हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण सहा महिने ते एक वर्षाच्या बाळाला हलकी असणारी पचायला भरडी करत आहोत, जी की तांदूळाची आणि मुगाच्या डाळीची असते. हे बघा, इथे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. हिला आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर चला आता धुवून घेऊया. जी डाळ आणि तांदूळ आहे हे आता आपल्याला छान स्वच्छ मस्त दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने धुतल्याने काय होते त्याच्यावरती आणि डाळ आणि तांदूळ स्वच्छ होतात. तर चला आता आपण दोन तीन पाण्याने छान असं बघा, हे कचरा वगैरे असलं तुमच्या तांदूळामध्ये किंवा डाळीमध्ये काही गोटे वगैरे कचरा असला तर तुम्ही निवडून पण घेऊ शकता. अशा प्रकारे धुवून घ्या. चार पाण्याने मी आता स्वच्छ अशी डाळ धुवून घेतलेली आहे. बघा आता गढूळ पाणी निघतं थोडंसं कमी झालेलं आहे, तरी एका पाण्याने आपण विसळून घेऊ आणखी. बघा स्वच्छ पाणी आलेलं आहे, म्हणजे मी चार ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता पाणी निथळून घ्यायचं स्वच्छ. आणि हे जे डाळ आणि तांदूळ आहे हे आपल्याला अशा प्रकारच्या पुरण चाळणीमध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर खूप लकी आहात तुम्ही, उन्हामध्ये छान कडकडून वाळू द्या. आज तर आमच्याकडे काही ऊन नाही आहे. मी पुरण चाळणीमध्ये ठेवलं आहे. तुम्ही ऊन नसेल तर तुमच्याकडे जर छान असा कॉटनचा कापड असेल त्याच्यावरती सुद्धा सुकवून घेऊ शकता. तर आपण आता हे उन्हामध्ये ठेवूया. आणि हो, मी जे माप सांगितलं एक्झॅक्टली तुम्ही त्याच मेजरमेंटनी करू शकता. पण जर तुमच्याकडे तुमची तुम्ही थोडंफार मेजरमेंट कमी जास्त केलं तरीसुद्धा चालतं. तर चला आता आपण इथे ऊन नाही आहे पण हलकं असं गरमाहट आहे, तर सोकू देऊया दोन तीन तास, नंतर नेक्स्ट स्टेप करूया. डाळ छान वाढलेली आहे, कडक वाढू दिली उन्हामध्ये आणि आता छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि डाळ भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, डाळ आणि तांदूळ हे जळू द्यायचे नाहीत, जळले नाही पाहिजे. आणि हे जी याच्यामध्ये मसुराची डाळ दिसत आहे ही त्या डाळीमध्ये थोडीशी होती माझ्याकडे पडलेली, दोन तीन दाणे चिमूटभर, तर ती मी टाकून दिली, फेकून देण्यापेक्षा याच्यामध्ये टाकून दिली, कारण मसुराची पण डाळ अशी हलकी असते पचायला म्हणून.
तर अशा प्रकारे आपल्याला छान खमंग असं भाजू भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजायचं याच्याच्याने आहे कारण की आपण जेव्हा ते पेस्ट बनवतो तेव्हा जर थोडीफार आपण तेव्हा कशी घाई असते आपल्या मागे, बाळ रडत असतो आणि पटकन बनवायचं असतं, तेव्हा जर थोडंफार आपण लवकरही त्यांना त्याला जास्त उकळी येऊ नाही दिली आणि किंवा लवकरच काढून घेतलं तरीसुद्धा इकडे भाजलं असल्या कारणाने तिकडे पटकन होऊन जाते. म्हणून डाळ आणि तांदूळ आपल्याला सतत हलवत दहा ते प बारा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत छान. आणि याच्यामध्ये भाजताना कसलंही तुपाचा वगैरे वापर नाही करायचा आहे आपल्याला, कारण तूप वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही, त्यामुळे याला लवकरच वास सुटू शकतो आणि मग ते बाळाला खाऊ नाही शकत बाळाचा वास आल्या कारणाने, म्हणून याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकायचं नाही. हे बघा आता दहा मिनटं झाले, मी छान भाजून घेतली आणि चांगल्या प्रकारे भाजल्या गेलेली आहे. तांदूळ असे फुललेले आहेत छान छान खमंग असा रंग थोडासा बदललेला आहे आणि भाजून झालेला आहे. आपलं गॅस बंद करायचा आणि हे जे आहे थोडंसं आपल्याला होऊ द्यायचं आहे. यामध्ये आपण आता कढई गरमच आहे तर अर्धा चमचा धने आणि अर्धा चम्मच जिरं ॲड केलेलं आहे. थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त असं खूप भाजायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला एवढा ओवा ॲड करायचा आहे आणि हा ओवा जो आहे जो माझ्याकडे भाजलेला आहे, हो हो भाजलेला आहे. छान तांदूळ डाळाचं आणि जिरं धने ओवा टाकलेलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. चला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मिश्रण हे अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. तरी याच्यामध्ये थोडेसे डाळीचे कण आहेत तर आपण हे मिश्रण गाळून घेऊया. ही आपण रवा गाळायची चाळणी घेतलेली आहे, याच्यावरती आपण थोडं थोडं मिश्रण टाकून गाळून घेऊ. एवढं निघालं आहे. उरलेलं पण आपण पीठ अशाच प्रकारे गाळून घेऊ.
आता जो हा चोथा उरलेला आहे हाही एकदा आपण मिक्सरमधून फिरून घेऊ. बघा, हे पण मिश्रण आपण बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता हे पण गाळून घेऊ एकदा. बघा, पूर्ण आपलं मिश्रण असं बारीक झालेलं आहे. हे आता आपल्या बाळासाठी रेडी झालेलं आहे. बनवून तयार आहे आपलं छान असं तांदूळाची आणि मुगाच्या डाळीची पेस्ट बनवण्याची पावडर. हे ही एका आता अशा एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवा, पाण्याचा हात लागू देऊ नका. बस अशी आपण भरडी केलेली आहे तांदूळ आणि मुगाच्या डाळीची. आणि पिल्लूला भरडी खूप आवडते, माझ्या स्वानंदीला खूप आवडते भरडी. <laughs> हो, आणि ती खूप आवडीने खाते भरडी. आणि भरडी ही पचायला भरपूर हलकी असते. सगळ्यात पहिलं अन्न जे असते बाळाचं ते भरडीच असते. आणि भरडी केल्यानंतर ती छान एअर कंटेनर अशा डब्यामध्ये भरून ठेवायची, त्याला पाण्याचा अंश वगैरे लागू द्यायचा नाही आणि करताना मीठ वगैरे टाकायचं नाही तुमचं बाळ जर एक वर्षाच्या आत असेल तर. अशा प्रकारे आपण अशी पेस्ट जशी बनवतो ना तशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आणि कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देता. Thank you, thank you.